लक्षात घ्या, ज्या तुम्हाला 5 किलोमीटर करायचंय, तुमची अकॅडमीची प्रॅक्टिस वेगळी आणि तुम्हाला आज स्पर्धा करायची. स्पर्धेच्या अगोदर तुम्हाला ज्यावेळेस ओव्हरटेक करायचे, समजा हा माझा खेळाडू आहे, याला ओव्हरटेक करताना डाव्या बाजूला न करता त्याच्या उजव्या बाजूला ओव्हरटेक करायचंय आणि ओव्हरटेक
या धावपटून आपली रेस पूर्ण केलेली आहे. सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहे या धावपटूसाठी. अतिशय कमी वेळेमध्ये या धावपटू धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज विचारमंच जुनेगाव आयोजित शिवराज्याभिषेक सोहळ्यानिमित्त राज्यस्तरीय या मॅरेथॉनमध्ये अतिशय उत्कृष्ट अशा खेळाडूंनी या ठिकाणी सहभाग नोंदवलेला आहे.
कॉम्पिटिशन तिथे
या खेळाडूमधून सर्व खेळाडूंचं मी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज विचारमंचच्या वतीनं खूप खूप स्वागत करतो. अतिशय सुंदर आणि अतिशय नियोजनबद्ध या स्पर्धेमध्ये भाग घेतलेल्या खेळाडूंचं मी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज विचारमंचच्या वतीनं आहे. अतिशय सुंदर आणि हे बघा, आपण टाळ्या वाजवून या खेळाडू येत आहेत, आपण कृपया टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचं आहे. हा राज्यस्तरीय शिवोत्सव राज्य स्पर्धेचा कार्यक्रम म्हणजे फक्त एक स्पर्धा नाही, तर ती आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचा त्याग, शौर्याची आणि स्वराज्याच्या संभाजी महाराज विचारमंचचे मनपूर्वक अभिनंदन करतो. त्यांच्या अथक प्रयत्नामुळे आजची तर तरुण पिढी छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाची, तत्वाशी, विचाराशी आणि इतिहासाची आणि स्वराज्य संकल्पनेची जपवणूक करणारी प्रेरणास्थान आहे. मनोकामना.
एक मिनिट राहणार नाही ते वारे नका लावू.
तळेगाव प्राथमिक आरोग्य केंद्राचा सर्व स्टाफ.
छत्रपती संभाजी महाराज विचार मंचाच्या वतीने आयोजित शिवराज्याभिषेक दिनाच्या निमित्ताने शिवस्वराज्य मॅरेथॉन स्पर्धा, या स्पर्धेच्या निमित्ताने विविध अकॅडमीचे विद्यार्थी आणि खेळाडू या ठिकाणी सहभागी झाले, त्याबद्दल त्यांचं प्रथमतः मी या ठिकाणी स्वागत करतो. आणि आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने आदरणीय DYSP Kunalji Sonawane साहेब, त्याचप्रमाणे पोलीस निरीक्षक धुमने साहेब, आदरणीय पत्रकार हरिभाऊजी दिघे सर, त्याचप्रमाणे संदीपजी सातपुते सर, आमचे लाडके मार्गदर्शक आदरणीय माजी सरपंच बाबासाहेब कांदळकर, त्याचप्रमाणे आदरणीय नारायणजी जाधव सर हे मान्यवर या ठिकाणी उपस्थित झाले. खऱ्या अर्थाने सर, हे गोष्टीची मी कबुली देतो की हे आमचं प्रथम वर्ष आहे. अनेक आमच्याकडनं चुका घडल्या असेल, पण आपण मोठ्या मनाने या ठिकाणी त्याचं हे केल्या आणि आम्हाला या ठिकाणी मार्गदर्शन केलं. आपण जर या ठिकाणी नसता तर ही स्पर्धाच या ठिकाणी आयोजित झाली नसती. हे मंडळ जे आहे ते गेल्या 15 वर्षापासून कार्यरत आहे. खऱ्या अर्थाने नितीनजी आणि आम्हाला खात्रीने सांगितलं की तुम्ही जा, त्या कार्यक्रमाला मी 100% उपस्थित राहील. खऱ्या अर्थाने आपण DYSP साहेब, त्याचप्रमाणे आमचे लाडके पोलीस निरीक्षक आदरणीय डुमरे साहेब यांच्यासाठी आपण सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे. आणि ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी खऱ्या अर्थाने ज्या मान्यवरांचा आपल्याला या ठिकाणी
आणि तुम्हा सर्वांचं मनापासून आभार, मला इथे बोलायची संधी दिल्याबद्दल. आज खरंच खूप खास दिवस आहे. आज 6 जून शिवराज्याभिषेक सोहळा. एका सामान्य मराठी मावळ्याने सिंहासनावर बसून जगाला दाखवून दिले की सामर्थ्य हे जन्मावर नाही तर कर्मावर आहे. आणि आज आपण इथे एकत्रित आलो आहोत एका मॅरेथॉन मध्ये धावण्यासाठी. आणि ही स्पर्धा फक्त शरीराची नाही, ही स्पर्धा आहे मनाची, हक्काची आणि स्वाभिमानाची. आज इथे धावणारा प्रत्येक जण हा विजेता आहे, कारण आपण सगळेच आपल्या आयुष्यात धावतोय. कोणी सकाळी शाळेत लवकर जायचं म्हणून धावतोय, कोणी आई वडिलांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी धावतोय, कोणी शरीर फिट ठेवण्यासाठी धावतोय, तर कोणी घरातल्या संघर्षापासून बाहेर पडण्यासाठी धावतोय. म्हणूनच मी म्हणते, आज इथे धावणारा प्रत्येक जण विजेता आहे. मी अश्विनी सचिन दिघे आज इथे फक्त बक्षीस द्यायला आले नाही, मी इथे आले एक खरं थेट आणि अस्वस्थ करणारं वास्तव मांडायला. आज या स्पर्धेत ज्या मुला मुलींनी भाग घेतला आहे, खरं तर ते सगळे अगोदरच विजेते आहेत, कारण यांच्यातली कोणीतरी उद्या आंतरराष्ट्रीय स्पर्धेत खेळून या देशाचं नाव उज्ज्वल करेल. खेळ हा फक्त छंद नाही, खेळ हा एक करिअरचा ऑप्शन आहे. खेळामध्ये शिष्यवृत्ती मिळते, अनेक सरकारी नोकऱ्यांमध्ये आरक्षण मिळते, रेल्वे, पोलीस, आर्मी सर्वत्र खेळाडूंना प्राधान्य दिले जाते. त्यामुळे खेळ ही जर का तुमची आवड असेल तर त्याला तुम्ही बळ द्या. आणि हो, शिक्षणासाठी आजकाल खूप सगळ्या योजना आहेत. आर्थिक परिस्थिती बेताची आहे म्हणून तुमचं शिक्षण थांबून देऊ नका. शिक्षण हीच तुमची खरी ताकद आहे जी तुम्हाला अंधारातून प्रकाशाकडे घेऊन जाईल. मी माझा एक अनुभव सांगते. मला डिप्लोमामध्ये खूप चांगले गुण होते, पण माझ्या आर्थिक परिस्थिती बेताची असल्यामुळे मला माझं शिक्षण त्यावेळेस अर्धवट सोडावं लागलं आणि मला नोकरी करावी लागली. एज्युकेशन लोन मिळतं हे मला माहीतच नव्हतं, कारण कोणी मार्गदर्शन करणारच नव्हतं. तरीही मी हार नाही मानली. मी माझी नोकरी करत असताना माझी डिग्री पूर्ण केली. आज मी मास्टर्स करत आहे आणि पुढे जाऊन मी PhD देखील करणार आहे. म्हणूनच मी तुम्हाला सांगते, परिस्थिती नाही म्हणून तुमचं शिक्षण थांबून देऊ नका. आज या स्पर्धेनिमित्त मला इथे बोलण्याची संधी दिल्याबद्दल खरंच खूप खूप धन्यवाद. खरं तर आपल्या ज्या गावातल्या महिला आहेत त्यांच्याबद्दल थोडा बोलावंसं वाटतं.
ज्या महिला आहेत त्या खरंच खूप काही करू शकतात, खरंच खूप पुढे जाऊ शकतात. कारण तुम्ही घर सांभाळतात, मुलांना सांभाळतात, शेतामध्ये राबतात, सगळ्यांची काळजी घेतात, जनावरांना सांभाळतात, पण तुमचं कौतुक मात्र कोणीच करत नाही. तुमचे श्रम, तुमचे कष्ट ही कोणत्याही पगारापेक्षा जास्त आहेत. त्यामुळे मला वाटतं तुम्हाला जर स्वतःसाठी काही करायचं असेल तर त्याची सुरुवात मात्र तुम्ही आजपासूनच केली पाहिजे. अगदी तुम्ही घरी बसून काही छोटे मोठे व्यवसाय पण सुरू करू शकता. फक्त स्वतःचा छंद जोपासता आला पाहिजे. मग तुमचं वय किती आहे, तुमचं शिक्षण किती आहे हे फार महत्वाचं नाही. फक्त गरज आहे ती नव्याने सुरुवात करण्याची, हिंमत ठेवण्याची.
जिंकली ते सर्व मित्रांनो, आज या ठिकाणी शिवस्वराज्य अभिषेक सोहळा या ठिकाणी राज्यभर साजरा होतो आहे. आपणही या ठिकाणी करतो आहोत. एक स्तुत्य असा उपक्रम धर्मवीर संभाजी महाराज विचारमंचने या ठिकाणी राबवला की ज्यातून विद्यार्थ्यांना असेल किंवा स्पर्धकांना असेल, तरुणांना असेल की ज्या स्पर्धेमधून प्रोत्साहन त्या ठिकाणी मिळतं आणि जिंकल्याचा आनंद आणि त्या जिंकल्यानंतर मिळणारे बक्षीस आणि त्या बक्षिसामुळे कुणी मान्यवरांची कौतुकाची थाप आपल्या पाठीवर पडते आणि त्यातून पुढे आपल्याला जीवन संघर्ष आणि यशासाठी ऊर्जा मिळत असते. आणि म्हणून हा उपक्रम या ठिकाणी अतिशय स्तुत्य असा उपक्रम या मंडळाने राबवला, त्यासाठी मी या सर्वांना खूप खूप धन्यवाद देतो. बोलण्यासारखं खूप आहे, मान्यवरही या ठिकाणी आहेत, कार्यक्रमाला उशीरही होतो आहे आणि म्हणून या सर्व उपक्रमाला या ठिकाणी मी खूप खूप शुभेच्छा देतो. ज्या स्पर्धकांनी ही स्पर्धा जिंकली त्यांनाही खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो.
वाहत असलेल्या या तळेगाव दिघे गावामध्ये धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज विचार मंचच्या वतीने मॅरेथॉन स्पर्धा अतिशय उत्साहामध्ये संपन्न झालेली आहे आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं आमचे परममित्र आणि मार्गदर्शक उपविभागीय पोलीस अधिकारी कुणालजी सोनवणे साहेब, एक कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी पोलीस निरीक्षक देवीदासजी ढुमणे साहेब, आंतरराष्ट्रीय धावपटू क्रीडा प्रशिक्षक आणि आमचे मार्गदर्शक प्राचार्य नारायणजी जाधव सर, खरं तर आम्ही सातत्यानं घेतो आहोत. त्याचप्रमाणे आज पाहिलं की या स्पर्धेच्या निमित्तानं ज्या स्पर्धकांनी खरं ही स्पर्धा पार पाडली ते सुद्धा आमच्या दृष्टीनं विजयीच आहेत. हम मानवता के रक्षक है, त्यागी है, बलिदानी. हम मानवता के रक्षक है, त्यागी है, बलिदानी. हमने नष्ट नहीं होने दी अपनी रीति पुरानी. Thank you.
ते आनंदाच्या वातावरणामध्ये आपल्या तळेगावमध्ये धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज विचार मंच आयोजित शिवराज्य अभिषेक दिनाच्या निमित्तानं आज या ठिकाणी आपण राज्यस्तरीय शिवराज्य मॅरेथॉन स्पर्धा या ठिकाणी आयोजित केली आणि या स्पर्धेसाठी उपस्थित असलेले आपल्या संगमनेर तालुक्याचे DYSP आदर्श असं व्यक्तिमत्व, आदर्श अधिकारी आदरणीय सोनवणे साहेब, त्याचप्रमाणे आपल्या तळेगाव ग्रामीणचे आदर्श अधिकारी आमचे मित्र PI Dhumane साहेब आणि जाधव सर, त्याचप्रमाणे सातपुते सर, अलिभाऊ दिघे सर, आपल्या पहिला महिला व्हाईस चेअरमन लहानबाई साहेब. आम्ही अनेक वेळा आमच्या विचारमंचाचे जे जुनेगाव विचारमंच आहे त्यांनी मला फक्त फोन केला का मी सरपंच साहेब आपल्याला अशी अशी स्पर्धा भरवायची आहे आणि तुमचं बक्षीस काय आहे. मी त्यांना अनेक वेळा कधीही सांगत असतो, मला नंदूभाऊंनी फोन केला, माझं कोणत्याही बक्षिसात नंबरमध्ये कोणताही टाका म्हणलं, तिसरं टाका, दुसरं टाका, पहिले टाका, कारण आपल्या मुलांना, ग्रामीण भागातील मुलांना जर आपण प्रोत्साहन नाही दिलं तर ही नवी पिढी पुढे भविष्यात घडणार नाही. म्हणून या ठिकाणी सर्व स्पर्धकांनी भाग घेतला आणि जे काही काहींचे नंबर आले असतील किंवा काहींचे नसेल आले तर भविष्यात तुमचेही नंबर येतील, ज्यांचे आज आले त्यांनाही शुभेच्छा आणि ज्यांचे नाही आले त्यांनाही शुभेच्छा देऊन या ठिकाणी.
वेगळी संगमनेर तालुक्याला एक वेगळी दिशा देणारं गाव खऱ्या अर्थाने हे तळेगाव आहे. कारण मी सुकेवाडीचा आहे, रहिवासी सुकेवाडीचा आहे, पण आम्हाला आतापर्यंत या तळेगावमध्ये ज्या ज्या काही घटना घडल्या त्याचे सगळे परिणाम हे संपूर्ण संगमनेर तालुक्याने या ठिकाणी अनुभवलेले आहे. विशेष तुम्ही ही मॅरेथॉन स्पर्धा घेतली, हा एकदम सुज्ञ उपक्रम आहे. मी एक मॅरेथॉनचाच प्लेअर आहे. मी आतापर्यंत 42 किलोमीटर 7 मॅरेथॉन केल्या, 21 किलोमीटर किती केला मला माहीत नाही, परंतु PT Usha, Nanda Jadhav, Shani Abraham ज्या अशा मोठ्या खेळाडूंच्या माध्यमातून मला या स्पर्धा खेळत असताना असे वेगवेगळ्या प्रकारचे अनुभव आले, ते खूप कटू अनुभव आले. विद्यार्थी मित्र, आपले खेळाडू मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं, मी 51 रुपये स्पर्धा, 51 रुपये 101 आणि एखादी ट्रॉफी याच्यावर मी बक्षीस घेणारा माणूस. ज्यावेळेस ठाण्याची जी पहिली वर्षा मॅरेथॉन झाली 1986ला पहिली मॅरेथॉन झाली, त्या वर्षा मॅरेथॉनचा स्पर्धेचा पहिला विजेता. त्या स्पर्धेमध्ये मला 21,000 रुपये बक्षीस आणि एक सिटीजन कंपनीचं घड्याळ मिळालं होतं. परंतु एवढा मोठा खेळाडू होतं ही मला कल्पना सुद्धा नाही. बक्षीस समारंभ झाल्यानंतर साहेब मी त्या व्यासपीठावरच बसून राहिलो, कारण मला माहित होतं मुंबईमध्ये भामटे लोक आहे, चोरटे लोक आहे, ते आपल्याला लुटतील, आपल्या हातातले 21,000 रुपये सुद्धा जातील. पण त्या स्टेजवरच मी एक दडी धरून बसलो, कारण फक्त खिशामध्ये 21,000 म्हणजे आयुष्यात पहिल्यांदा 21,000 पाहायला मिळाले. आणि सिटीजन कंपनीचं घड्याळ, ती घड्याळ मी किती दिवस जपून ठेवलं होतं.
त्यावेळेस त्या स्पर्धेचे जे आयोजक होते प्रल्हाद सावंत म्हणून, त्यांनी मला विचारलं, अरे तू या स्पर्धेचा विजेता आहे आणि असं कसं तरी खाली बसला हे थोडं विचित्र वाटतं, तुझी अडचण काय? तर म्हणलो, साहेब माझ्या खिशामध्ये पैसे आहे आणि मला ऐरोलीला जायचं आहे माझ्या बंधूंकडं, पण हे पैसे घेऊन जाणं मला थोडी भीती वाटते. तर त्यांनी सांगितलं काही काळजी करू नका. त्यांनी त्यांचीच गाडी बोलवली मंडळाची आणि त्या गाडीमध्ये बसवलं आणि मला माझ्या घरी पोचलं आणि ज्या बंधूंच्या हातात 21,000 रुपये दिले त्यावेळेस मला सर्वात मोठा आनंद झाला. खेळाडू मित्र, प्रत्येक खेळाडू हा परिस्थितीतून निर्माण होतो आणि ती परिस्थिती तुमच्या आमच्यामध्ये सर्वांमध्ये येवो. त्याचप्रमाणे आमच्या तळेगाव ह्या तळेगाव गावातूनच एक नामवंत खेळाडू हे घडत जावे, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय दर्जाचे खेळाडू. आता मी एक तर साधा खेड्यातला सुकेवाडी गावचा आहे, परंतु माझ्या मागे ज्यावेळेस आंतरराष्ट्रीय शब्द लावला जातो त्यावेळेस मला खूप मोठं कौतुक वाटतं. आणि एक चांगल्या खेळाडूंच्या सहवासामध्ये राहत असताना विद्यार्थी मित्रो, कधीही खेळाडूंना एक विनंती असेल का आपण आपल्या देशासाठी खेळा, नवे नवे आपल्या गावासाठी खेळा, नवे नवे आपल्या घरासाठी खेळा आणि काहीतरी एक वेगळी प्रतिष्ठा मिळवण्याचं काम करा आणि त्याचबरोबर आपल्या समाजाची प्रतिष्ठा कशी वाढेल या दृष्टिकोन ठेवून आपण या ठिकाणी स्पर्धा ज्या आयोजित केल्या या सर्व आयोजकांचं विशेष कौतुक करेल. कारण पहिली स्पर्धा आणि पहिल्या स्पर्धेचं नियोजन असं केलं आणि ते म्हणतात, बोलताना ज्यावेळेस बोलत होते का सर आमचं हे नियोजन कसं चाललंय कसं चाललंय, मला वाटतं मला हे सांगण्यापेक्षा हे नियोजन एकदम टोकाला गेलं आणि अशाच प्रकारचं आयोजन आपण यापुढे करावं, खेळाडूंना प्रेरणा द्यावी, प्रोत्साहन द्यावं ही विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो.
मॅरेथॉन स्पर्धा आपण तळेगावच्या अध्यक्ष यांनी आयोजित केली. आज रोजी त्या ताईंनी सांगितलं का मी तळेगावच्या छोट्या गावात खेड्यातली आहे आणि अजून तिथं फोर व्हीलर जात नाही. खूप मोठी मनाची गोष्ट आहे का आज खेड्यातली एवढी तळागाळातली मुलगी आज एक मेट्रोसारख्या ठिकाणी इंजिनिअरचं काम करते. म्हणजे खरंच मला त्या बाईचा अभिमान वाटला. आणि असंच तुम्ही सर्व मुलांनी जे समोर बसलेले तर ताईंचा आदर्श घेऊन आपल्या गावाचा आज नाव उज्ज्वल करावे. आणि आज सगळ्यांनी मॅरेथॉन आयोजित केली त्याबद्दल सर्वांचे आभार आणि ज्यांनी मॅरेथॉन जिंकली त्याबद्दल त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा. धन्यवाद.
आयोजित केलेली आहे मॅरेथॉन स्पर्धा. ती स्पर्धा अतिशय त्यांनी उत्तम नियोजन केलेलं आहे. त्यांचं पहिलंच वर्ष आहे, तर मॅरेथॉन स्पर्धा आयोजित करणं ते तेवढं सोपं काम नाही, कारण की मॅरेथॉन स्पर्धा जी आहे त्या स्पर्धेमध्ये एकतर दोन भाग असतात, एक तर रूट आणि दुसरे म्हणजे स्पर्धक.
तर रूट जो आहे तो रूट लांब असतो, त्याच्यामध्ये ट्रॅफिकची समस्या असते, काही एखादा अपघात होण्याची शक्यता असते जेव्हा स्पर्धक धावतात. काही वाहन चालकांचा कंट्रोल राहत नाही बऱ्याच वेळा आणि जेव्हा स्पर्धकांची संख्या जास्त असते तेव्हा अशा प्रकारचे काही अपघात होण्याची शक्यता असते, ते काळजी घ्यायला लागते. दुसरा म्हणजे विषय परत मॅरेथॉनची स्पर्धा आहे, त्यामध्ये एखादा आजारी पडला, एखादा काही धावता धावता त्याला चक्कर आली तर ती वैद्यकीय सुविधा, या सगळ्या गोष्टींचा विचार करून ही स्पर्धा आयोजित करायची असते. म्हणून ही स्पर्धा आयोजन करणं कठीण आहे. त्याचबरोबर स्पर्धा फेअर झाली पाहिजे, म्हणजे त्या स्पर्धेमध्ये कुठल्याही प्रकारे कुठल्या खेळाडूवर अन्याय नाही झाला पाहिजे, याची काळजी घ्यायला लागते. तर ही सर्व आव्हानं पहिल्याच वर्षी आयोजन असताना सुद्धा त्या सगळ्या तरुणांनी, त्या तरुणांच्या संघटनांनी अतिशय चांगल्या रीतीने पार पाडली. त्याबद्दल त्यांचे मी पहिले अभिनंदन व्यक्त करतो. आणि दुसरं म्हणजे आज आपला शिवराज्याभिषेक दिन, जवळपास 300 वर्षापूर्वी आपले जे राजे आहेत ते या स्वराज्याच्या गादीवर विराजमान झाले. तर मॅरेथॉन या स्पर्धेच्या याच्या निमित्ताने सुद्धा आपण आपले जे शिवाजी महाराज आहेत त्यांचा विचार आपण पुढे पुढच्या पिढीपर्यंत आपण नेण्याचा हा प्रयत्न करतोय. आपल्याला हा विचार जो आहे तो आपण याच पद्धतीने आपण कुठल्या ना कुठल्या स्वरूपात आपण पुढे नेत असतो की छत्रपती शिवाजी महाराज यांना देखील त्यांच्या आयुष्यामध्ये अनेक आव्हानं आली आणि त्या आव्हानांना पार करत करत ते त्यांनी शत्रूचा सामना केला आणि आपले स्वराज्य निर्माण केले. त्याचप्रमाणे खेळाडू सुद्धा असतो, त्या खेळाडूच्या सुद्धा आयुष्यामध्ये अशी आव्हानं निश्चितपणे येत असतात. मॅरेथॉन स्पर्धाच बघा तुम्ही, जेव्हा तुम्ही एखादी मॅरेथॉन धावायला चालू करता त्या मॅरेथॉनमध्ये तुम्हाला एक रिदम मेंटेन करायची असते. मेंटेन करता करता तुम्हाला एवढं हे पण काळजी घ्यायची असते की आपला मागचा स्पर्धक आपल्या पुढे जाणार नाही. आपण समजा थकलो, आपला स्पीड कमी झाला तर ते आपला मागचा स्पर्धक आपल्याला पुढे टाकणार. त्यामुळे ते रिदम मेंटेन करायची असते आणि याच्यासाठी सराव लागतो. तर हा सराव या स्पर्धांच्या अनुषंगाने आपल्याला ही संधी मिळते की आपण जो सराव केलेला आहे त्याचा कुठेतरी आपल्याला उपयोग व्हावा आणि एखादा आपल्याला बक्षीस मिळावं. आणि जेव्हा तुम्ही एखाद्या क्रीडा क्षेत्रामध्ये तुम्ही एखादं करिअर बनवायचा प्रयत्न करता तर त्याच्यामध्ये निश्चितपणे तुम्हाला खूप जास्त उज्ज्वल संधी आहे. जसं त्या ताईंनी सांगितलं आता, दिघे ताईंनी, की तुम्हाला सरकारी नोकरीमध्ये अगदी क्लास 1 जॉब सुद्धा मिळतात. आता माझेच बॅचमेट आहेत, त्यांचा ते कुस्ती प्रकारामध्ये आहेत. तुम्ही ऐकलं असेल विजय चौधरी म्हणून पैलवान, ट्रिपल महाराष्ट्र केसरी, तर त्यांनी 3 वेळा महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा जिंकलेली आहे आणि त्यांना शासनाने डायरेक्ट DYSPचं पद दिलेलं आहे.
तर अशा प्रकारेच दुसरे सुद्धा अजून माझ्या आधीच्याच बॅचचे आहेत नरसिंग यादव, ते सुद्धा ट्रिपल महाराष्ट्र केसरी, म्हणजे तीन तीन वेळा त्यांनी कुस्ती स्पर्धा जिंकलेली होती. त्यांना सुद्धा डायरेक्ट शासनाने थेट DYSP पद दिलेलं आहे. म्हणजे तुम्ही या स्पर्धामध्ये नॅशनल लेवलपर्यंत जेव्हा तुम्ही पोहोचता तेव्हा तुम्हाला कुठली ना कुठली सरकारी नोकरी तुम्हाला फिक्स होते. म्हणजे पोहोचता म्हणजे तिथे तुम्हाला विजेतेपद मिळायला पाहिजे. नुसतं स्पर्धेमध्ये भाग घेऊन उपयोग नाही, तर तुम्हाला एखादं विजेतेपद मिळायला पाहिजे. आणि तुम्ही समजा आंतरराष्ट्रीय स्तरावर गेलात, एखाद्या कॉमनवेल्थ स्पर्धेमध्ये तुम्ही मेडल मिळवलात तर 100% तुम्हाला क्लास 1 नोकरी ही फिक्स असते. त्यामुळे असं कोणी विचार करू नका की समजा मी इथे ह्याच्यामध्ये माझं आयुष्य झोकून दिलं आणि तुमच्यामध्ये खरोखर ते टॅलेंट असेल की तुम्ही नॅशनल आणि इंटरनॅशनल लेवलला तुम्ही पोहोचू शकता असा तुम्हाला विश्वास असेल तर 100% तुम्ही त्या करिअरमध्ये जायला पाहिजे. 100% तुमचं भविष्य उज्ज्वल आहे. आणि पुन्हा एकदा, आणि आता ही जी मॅरेथॉन सारखी स्पर्धा आहे त्याचे पुढे पोलीस भरती जे प्रयत्न करतायत त्यांना निश्चितपणे याचा उपयोग आहे. आणि पोलीस भरतीमध्ये जे फिजिकलचा पार्ट आहे त्याच्यामध्ये 1600 मीटर हा एक नवीन आता आलेला आहे. तुम्हाला त्याच्यामध्ये 4 मिनिटं 5 मिनिटांमध्ये ते पूर्ण करायचं असतं पूर्ण गुण मिळवायसाठी. तर त्यासाठी हे मॅरेथॉन स्पर्धा सुद्धा तुमच्या सरावासाठी महत्त्वाची आहे. आणि याच कार्यक्रमाच्या निमित्ताने सुद्धा इथेच मी एक तुम्हाला माहिती देऊ इच्छितो की आपल्या DYSP ऑफिसला आपण अख्ख्या संगमनेर आणि अकोला तालुक्यामधले जे पोलीस भरती जे विद्यार्थी करतायत त्यांच्यासाठी आपण एक 2-3 तासांची आपण कार्यशाळा आयोजित करणार आहे. तर निश्चितच याची माहिती आपल्याला व्हॉट्सअपद्वारे आणि आपल्या ह्याच्याद्वारे आपण तुम्हाला मिळेलच. तर निश्चितपणे जे पोलीस भरती जे तयारी करतायत तर त्यांना एक मुलाचं मार्गदर्शन आमच्यातर्फे आम्ही करायचा प्रयत्न करू.
विद्यार्थिनी इंजिनियर अश्विनी मॅडम दिघे यांच्या हातचे व मान्यवरांच्या हातचे ते बक्षीस वितरण करायचं आहे. इंजिनियर सौभाग्यवती अश्विनी सचिन दिघे व मान्यवरांच्या हातचे आपण ते बक्षीस द्यायचं आहे.
धन्यवाद त्यांना. अतिशय सुंदर असं कार्यक्रमात आपण
त्या ग्रुप फोटोमध्ये घ्या. चला, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज विचारमंच आयोजक संयोजक.